सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
शिक्षण खात्याचा विभागीय सचिव म्हणून बारावी परीक्षा सुरू असलेल्या शाळांमध्ये भेट देणारा बोगस विभागीय सचिव माध्यमिक शिक्षण विभागाच्या जाळ्यात अडकला. विजय राजेंद्र रणसिंग असे या भामट्याचे नाव आहे. त्याच्यासोबत असिस्टंट मयुराज वसंत शिर्के आणि चालक लक्ष्मण बंडगर यांना सुद्धा माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या भरारी पथकाने पोलिसांच्या ताब्यात दिले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी रोजी सुरू झाली आणि एकवीस फेब्रुवारी रोजीच पहिल्याच पथ पथकाच्या आमच्या भरारी पथकाच्या व्हिजिटमध्ये संबंधित बोगस प्रमुख हा आमच्या निदर्शनास आला होता. परंतु आम्ही सावधगिरी म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवून होतो, परंतु त्यांनी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे वर्गांना व्हिजिट दिलेली नाही. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांनी वर्गाला बहुतेक व्हिजिट दिली नसावी. परंतु हे लक्षात आमच्या तो थोडा प्रकार आल्यामुळं आम्ही थोडी सावधगिरी बाळगण्याबाबतच्या केंद्र संचालकांना सूचना दिल्या होत्या. पण तरीसुद्धा त्यानंतर त्याच वेळेला त्यांनी एस एम हायस्कूल कणकवलीमध्ये बारावीच्या परीक्षा केंद्राला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी शेरेबुकमध्ये सुद्धा तशी नोंद केली. आणि आज त्या शाळेमध्ये आम्ही व्हिजिटसाठी गेलो असता त्या ठिकाणी ते शेरेबुक आम्हाला पाहायला मिळालं आणि म्हणून आम्ही आज त्याचा मागोवा घेत असताना आमच्या आम्हाला एक बातमी आली की पंदूर हायस्कूलमध्ये सुद्धा त्यांनी त्या केंद्राला भेट देण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्र संचालकांच्या सतर्कतेमुळे त्यांच्या निदर्शनाला त्यांनी ओळखपत्राची मागणी केल्यामुळं ओळखपत्र तो देऊ शकला नाही आणि त्यामुळे त्याला मग त्या ठिकाणून माघारी परतावं लागलं. आणि आम्ही त्याच्या मागावरच असताना फोंडाघाट शाळेला <clears throat> भेट देऊन आम्ही परतीच्या प्रवासामध्ये कणकवलीकडे येत असताना त्यांची गा त्या संबंधाची गाडी आम्हाला दिसली आणि म्हणून त्या गाडीचा आम्ही पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि तो पुढे जात असताना आम्ही कणकवली पोलीस स्टेशनशी संपर्क केला. माझे सहकारी दोघेही ते पण त्या कामी सतत इतर आपल्या मित्रांच्या संपर्कात होते आणि त्यांच्याकडून वेळोवेळी माहिती घेत होते, त्यांची मदत घेत होते. आणि कणकवली पोलीस आणि कणकवलीच्या या ठिकाणी एका ठिकाणी त्यांनी गाडी थांबवली आणि मनो मनोहर शिल्पासमोर गाडी थांबवली. त्यावेळेला पोलीस ठाणेदार त्या ठिकाणी त्यांना जेव्हा फोन केला तेव्हा ते एकटेच त्या ठिकाणी ड्युटीवर असल्यामुळं त्यांना म्हटलं की तुम्ही लवकर या ठिकाणी यावं, तर त्यांनी विनंती आमची मान्य केली आणि ते लगेच त्या ठिकाणी समोर स्वतः आले आणि त्यांनी लगेच त्याला ताब्यात घेतलं आणि आम्ही कणकवली पोलीस स्टेशनला आलो. त्यापूर्वी एस एस सी बोर्डाचा S S C H S C बोर्डाचा सुद्धा आम्हाला फोन आला होता की असा असा माणूस या ठिकाणी भरारी पथकाचा प्रमुख म्हणून फिरतो आहे आणि त्याच्याकडे असं व्हिजिटिंग कार्ड त्याच्याकडे असं व्हिजिटिंग कार्ड रिजनल कमिशनरचं व्हिजिटिंग कार्ड आहे आणि त्या यापूर्वीही त्यांनी आणि जिल्हा परिषदेमध्ये मा जिल्हा अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये पाच नंबरचं ऑफिस आहे असं मला सांगितलं होतं यापूर्वी, परंतु असं कोणतंही पाच नंबरचं ऑफिस वगैरे त्या ठिकाणी नाही हे सुद्धा आम्हाला माहीत झालं होतं. आणि म्हणून हा प्रकार मी आमचे मंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय विनोद तावडे साहेब यांचे खाजगी सहाय्यक यांच्याशीही संपर्क केला. त्यांच्याकडनं सुद्धा माहिती घेतली तर त्या अशा प्रकारचा आम्ही कोणताही पत्रव्यवहार केला नाही असं त्यांनी सुद्धा आम्हाला कळवलं होतं. आणि कसाल हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा त्या ठिकाणी ओरसला पोलीस स्टेशन ओरस ओरस पोलीस मुख्यालयामध्ये याबाबतचा दावा दाखल केला होता की असा मनुष्य या ठिकाणी व्हिजिट देऊन गेला. म्हणजे त्यांनी तीनही केंद्राला भेट देण्याचा असा प्रयत्न केला आणि अशा अनधिकृतपणे कोण बारावीच्या परीक्षेला कोणालाही भेट देता येत नाही. अशा पद्धतीने भेट देणं हे बेकायदेशीर आहे आणि हे एस एस सी बोर्डाच्या नियमाला धरून नाही. आणि म्हणून असा बोगसगिरी इतर अशा तोतयागिरी कुणीही करू नये यासाठी आम्हाला हे उघडकीस आणणं गरजेचं होतं. आणि एवढंच नाही तर त्या वेगवेगळ्या आता ह्या शाळांना सुद्धा काहीतरी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना देण्यासाठी त्या मुख्याध्यापकांच्या संपर्कात होता असंही समजतंय.